राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने गळफास घेऊन जीवन संपवल्याने खळबळ उडाली आहे. दरम्यान वैष्णवी हिच्या मृत्यूवरून आरोप प्रत्यारोप होत असतानाच तिचा शवविच्छेदन अहवाल समोर आला आहे. या अहवालातून काही धक्कादायक माहिती उघड झाली आहे. गळफास घेऊन जीवन संपवणाऱ्या वैष्णवी हिच्या संपूर्ण शरीरावर जखमा होत्या असं शवविच्छेदन अहवालातून समोर आलं आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी हिचा पती, सासू सासरे, नणंद, दीर हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ करून वैष्णवी यांना क्रूर वागणूक दिली होती, असाही आरोप वैष्णवीच्या वडिलांनी या प्रकरणी केला आहे. वैष्णवी हगवणे हिच्या शवविच्छेदन अहवालातून गंभीर माहिती समोर आली आहे. वैष्णवी हगवणे हिच्या संपूर्ण शरीरावर जखमा होत्या, या जखमामुळे तिचा मृत्यू झाला असू शकतो अशी माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागू शकतं. दरम्यान वैष्णवी हिचे सासरे राजेंद्र हगवणे हे फरार असून सध्या पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.